स्मार्ट सुगरण. स्वयंपाकघरात माझ्या प्रत्येक सुगरणीला कामी पडतील अशा काही टिप्स. तुरीची डाळ शिजवताना त्यात एक चमचा कच्चे तेल व लसणाच्या 4-5 पाकळ्या टाका, त्यामुळे ॲसिडिटीचा त्रास होणार नाही. गॅसची शेगडी धुताना दोन्ही बर्नरवर स्टीलच्या वाट्या पालथ्या घालाव्या, यामुळे बर्नरच्या होलमधून कचरा आत जाणार नाही आणि गंजही चढणार नाही. कांदा कापताना डोळ्यात पाणी येऊ नये त्यासाठी कांदा कापण्याआधी त्याचे दोन भाग करून थंड पाण्यात ठेवावेत. जर तुम्ही कामात असाल आणि गॅसवर दूध तापत ठेवले तर दुधाच्या पातेल्यावर आडवे लाटणे किंवा भाजीचा चमचा ठेवा, यामुळे दूध उतू जाणार नाही. चपाती बनवत असताना जर पीठ सारखे लाटण्याला चिटकत असेल तर लाटणे थोडा वेळ फ्रीजमध्ये थंड करून घ्यावे, यामुळे लाटण्याला पीठ चिटकत नाही. नारळ फोडला की तो फ्रीजमध्ये लगेच ठेवा, त्यामुळे नारळाची करवंटी लगेच निघते. जर तुम्हाला थालीपीठ थापता येत नसेल तर एक प्लॅस्टिकची पिशवी घ्या आणि तिला तेल लावा, त्यामध्ये पिठाचा गोळा ठेवा आणि वरून लाटण्याने लाटा. थालीपीठवरची प्लॅस्टिक हळूच काढून टाका आणि थालीपीठ अलगद हाताने उचलून तव्यावर टाका. फ्रीजमध्ये काळ्या रंगाची बुरशी येत असेल तर अशा वेळेला फ्रीज पुसताना खाण्याचा सोडा वापरून फ्रीज पुसावे. दुधावर जाडसर साय हवी असेल तर दुधाच्या भांड्यावर पांढरा कपडा बांधून दुधाचे भांडे फ्रीजमध्ये ठेवावे. कुकरची रबरी रिंग व्यवस्थित बसत नसेल तर तिला थोडा वेळ फ्रीजरला ठेवा आणि नंतर कुकरला बसवा. हिरवी मिरची मिक्सरला बारीक करून घेतल्यानंतर त्यात थोडे मीठ टाकावे आणि थोडे लिंबू पिळून फ्रीजला ठेवावे. यामुळे मिरची जास्त दिवस टिकून राहते आणि रंगही जास्त दिवस टिकून राहतो. भाकरी तव्यावर उलटताना उलताने पाण्यात बुडवून नंतर भाकरी उलटावी, यामुळे भाकरी तव्याला चिटकत नाही. मटार शिजवताना मटारचा रंग हिरवा राहण्यासाठी पाण्यात थोडी साखर घालावी, यामुळे मटारचा रंग टिकून राहतो. दही जास्त आंबट झाले असेल तर त्यामध्ये ग्लासभर पाणी टाकावे आणि थोड्या वेळाने ते पाणी काढून टाकावे, यामुळे दह्याचा आंबटपणा निघून जातो. आले लसूण पेस्टचा वास जास्त काळ टिकून राहण्यासाठी पेस्ट बनवत असताना त्यात थोडे कच्चे तेल टाकावे. पाण्याचा वापर करू नये पेस्ट बनवत असताना, त्यामुळे पेस्टचा वास पण खूप काळ टिकून राहतो आणि पेस्टसुद्धा खराब होत नाही. पुऱ्या कमी तेलकट व्हाव्या किंवा पुरीला रंग खूप छान यावा, पुरी टम्म फुगावी यासाठी पुरीची कणिक मळताना एक चमचा साखर टाकावी. मऊ लुसलुशीत चपाती बनवण्यासाठी चपातीची कणिक मळून 10 ते 15 मिनिटं मुरू द्यावी. तसेच कणकेमध्ये थोडेसे कच्चे तेल वापरावे आणि त्यानंतर मग चपाती बनवावी. कोणत्याही प्रकारच्या डाळी जास्त काळ टिकून राहण्यासाठी डाळी उन्हात वाळवून त्यात मिठाचे खडे किंवा तमालपत्र टाकून हवाबंद डब्यात भरून ठेवाव्यात, त्यामुळे डाळी वर्षभर टिकून राहतात.
पोहे भिजवताना नेहमी चाळणीमध्ये भिजवावेत, यामुळे जास्तीचे पाणी निथळून जाते आणि पोहे मोकळे बनतात. पालेभाज्या शिजवताना नेहमी लोखंडी कढईमध्ये किंवा तव्यामध्ये शिजवा, यामुळे जास्त प्रमाणात लोह मिळते. भजी बनवत असताना पिठामध्ये लिंबाचा रस पिळून घालावा, यामुळे भजी चवीला खूप छान लागतात आणि तेलकटही होत नाहीत. गव्हाच्या पिठाला जाळी लागू नये यासाठी त्यामध्ये तमालपत्र टाकून ठेवावे. मसाल्यांना जाळी लागू नये यासाठी मसाल्यांमध्ये थोडे खडे मीठ ठेवावे, यामुळे मसाल्यांना जाळी लागत नाही. बटर फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे लवकर वितळत नाही, त्यामुळे बटर ज्यावेळी वापरायचे आहे त्यावेळी किसणीने किसून घ्यावे. हिरव्या पालेभाज्या शिजवताना त्यावर झाकण ठेवून शिजवाव्यात, त्यामुळे पालेभाज्यांमधील व्हिटॅमिन वाफेमधून उडून जात नाही. गुलाबजामुन बनवताना खव्यामध्ये मैदा न घालता मैद्याऐवजी गव्हाचे पीठ घाला, यामुळे गुलाबजामुन मऊ व खुसखुशीत होतात. ग्रेव्ही बनवत असताना नेहमी पिकलेल्या व लाल रंगाच्या टोमॅटोंचा वापर करा, त्यामुळे ग्रेव्हीला कलर खूप छान येतो. दही मसाल्यांमध्ये घालायचे असेल तर आधी व्यवस्थित फेटून घ्या आणि मगच मसाल्यांमध्ये घाला, यामुळे दही फाटत नाही. एकदा बनवलेले अन्न सारखे गरम करू नका, त्यामुळे अन्नातील पोषक घटक कमी होतात. दुधाला विरजण लावताना त्यात थोडी तुरटी फिरवावी, त्यामुळे विरजण म्हणजेच दही घट्ट लागते. अशाच नवनवीन टिप्स आणि खूप छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या सुंदर माझं घर या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आजच्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या ते प्लीज मला कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.